आणि आता धक्कादायक घटनेचा खुलासा होत आहे गुरुग्राम धनवापूरमधून. पाहूया एक खास रिपोर्ट. आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता, किरकोळ कारणावरून लोक मारामारी करत आहे. दोन्ही गटात भीषण अशी मारामारी सुरू आहे. एकमेकांवर लाठ्या काट्या मारण्याचा आरोप समोर येत आहे. गाड्यांसह गोळीबाराने एकमेकांवरती हल्ला होत आहे.
ताज्या बातम्यांसाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
संपूर्ण घटनेची भीषण छायाचित्रे सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद झाली आहेत. आता ही मारामारी कशावरून होत आहे हा प्रश्न तर तुम्हाला देखील पडला असेल. त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून नोटिफिकेशन्स मिळवा. तर गुरुग्राममध्ये पाणी, व्यवसाय आणि निवडणुकीच्या वादातून दोन गटात मारामारी होत आहे. एकमेकांवर लाठ्या काट्या मारण्याचा आरोप समोर येत आहे. गाड्यांसह गोळीबाराने सुद्धा एकमेकांवरती हल्ला होत आहे. दगड, धोंडा आणि गोळीबाराने सुद्धा एकमेकांवरती हल्ला होत आहे आणि अक्षरशः दगडाने गाडीची काच सुद्धा फोडण्यात आली. या भांडणामध्ये पुरुषांचा व महिलांचाही हात आहे.